Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात एकादशी तिथीला फार महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या एकादशी तिथीचे वेगवेगळे नाव आणि वेगवेगळे महत्त्व असतं. एकादशी तिथीला उपवास करून भगवान विष्णूंची पूजा केल्याने जीवनामध्ये सुख समृद्धी प्राप्त होते. या वर्षाची म्हणजे दोन हजार तेवीसची शेवटची एकादशी तिथी मोक्ष प्राप्तीसाठी खूप महत्त्वाची आहे. मार्गशीर्ष शुक्ल महिन्यातील एकादशीला मोक्षदा एकादशी म्हणतात. धार्मिक मान्यतानुसार मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने पितरांना मोक्ष प्राप्ती होते. या वर्षाची शेवटची एकादशी तिथी मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षात असून बावीस आणि तेवीस डिसेंबर रोजी आहे. शुक्रवारी बावीस डिसेंबर रोजी मोक्षदा स्मार्त एकादशी आहे, तर शनिवारी तेवीस डिसेंबरला भागवत एकादशी आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला गीतेचा उपदेश केला होता. या दिवसाच्या स्मरणासाठी गीता जयंतीला खास महत्त्व आहे. उद्या आहे शनिवार, त्याचबरोबर उद्या भागवत एकादशी आणि शनिवारी जे आपण पिंपळाच्या झाडाची विशेष पूजा करत असतो, कारण शनिवारी पिंपळाच्या झाडामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो. आणि अशा विशेष तिथीला जर आपण पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण केली तर त्याच्यामुळे आपल्या शंभर पिढ्यांचा पितृदोष नष्ट होणारच आहे. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंचे आपल्याला भरभरून असे कृपा आशीर्वाद मिळणार आहे. त्या संबंधित सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. वारकरी संप्रदाय भागवत एकादशी साजरी करतात. या एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करून दिवसभर उपवास करतात. भागवत एकादशी व्रत हे पूर्ण नियम, श्रद्धा आणि विश्वासाने केले जातं. या व्रताच्या प्रभावामुळे मोक्ष प्राप्ती होते. या व्रतामुळे अश्वमेध यज्ञ, घोर तपस्या, तीर्थस्थान व दान या सर्वापासून मिळणाऱ्या पुण्यापेक्षाही जास्त पुण्य मिळतं. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या घराची भरभरून प्रगती झाली पाहिजे, आपल्या घरामध्ये कायम धनधान्याने आपलं घर हे भरलेलं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं, आपण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. तर हे होण्यामागे पण काही कारणं असतात. बऱ्याचदा आपल्या घरामध्ये काही दोष असतात, जसं की आपल्या घरामध्ये वास्तुदोष असतो, पितृदोष असतो. बऱ्याचदा आपल्याला किंवा आपल्या घरातल्या सदस्यांना नजर लागलेली असते, त्याच्यामुळे सुद्धा कुठेतरी आपली प्रगती आहे ती थांबलेली असते.
जर आपल्या घरामध्ये दोष असतील म्हणजे पितृदोष असतील तर आपण कितीही मेहनत केली म्हणजे आपण कोणतंही कार्य करायला घेतलं तर त्या कार्यामध्ये आपल्याला यश नाहीत. वारंवार आपल्या घरामध्ये भांडणं होतात, कटकटी होतात, कोणाचंही एक दुसऱ्याशी पटत नाही, म्हणजे मुलांचं मुलांशी पटत नाही, नवरा बायकोचं एक दुसऱ्याशी पटत नाही, सारखं घरामध्ये आजार पण येत असतं, आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. तर ह्या सगळे जे त्रास आहेत, हे सगळे जे दोष आहेत ते आपल्याला आपल्या घरामधनं सगळ्यात पहिला बाहेर काढायचे असतात. आणि ते काढण्याकरता जर अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्याच्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या दोषांपासून मुक्तताही मिळण्यामध्ये आपल्याला फायदा हा होत असतो. उद्याच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे आणि लवकर उठून स्नान करायचं आणि स्नान करताना त्याच्यामध्ये काही गोष्टी टाकायच्या ज्याच्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्रामध्ये स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. त्याचा व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलमध्ये जर नाही पाहिला असेल तर नक्की पहा. आणि स्नान झाल्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णूंची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे, त्यांना अभिषेक घालायचा आहे, त्यांच्यासमोर गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, त्यांना त्यांच्या आवडीची पिवळी फुलं, पिवळी फळं, पिवळी वस्त्र जे ती अर्पण करायची आहे. आणि त्याचबरोबर त्यांना तुळशीचं पत्र अर्पण करायला अजिबात विसरू नका. आणि भगवान विष्णूंची आपल्याला आरती करायची आहे. तर अशा रीती जी आहे आपल्याला उद्याच्या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा करायची आणि निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे. हा उपाय तुम्ही कधीही करू शकतात, उद्या सकाळी करू शकतात, उद्या संध्याकाळी करू शकतात. त्याचबरोबर आपल्याला पंजिरी बनवून घ्यायची. तर पंजिरी कशी बनवायची, तर गव्हाच्या पिठाला थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि ते थंड करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला बडीसोप टाकायची आहे आणि त्याचबरोबर थोडीशी साखर टाकायची आहे. तर ही जी पंजिरी तयार झाली आहे ती आणि एक दिवा आपल्याला घ्यायचा आणि हे घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. जर हा उपाय तुम्ही सकाळी करणार असेल तर तुम्हाला सगळ्यात पहिला पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे, त्यानंतर ही पंजिरी अर्पण करायची आहे आणि मग तिथे दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. पण संध्याकाळी जर तुम्ही हा उपाय करणार असेल तर तुम्हाला पाणी म्हणजे जल अर्पण करायचं नाही आहे, फक्त तुम्हाला तिथे पंजिरी ठेवायची आहे आणि दिवा लावायचा आहे. हे दोन्ही वेळेस मी तुम्हाला काय करायचं ते सगळं व्यवस्थित सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आणि अकरा प्रदक्षिणा घालताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा निरंतर जप करायचा. आणि अकरा प्रदक्षिणा आपल्या घालून झाल्यानंतर जे आहे आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ बसायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे. कारण पिंपळाच्या झाडामध्ये शनिवारच्या दिवशी श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीचा सुद्धा वास असतो, त्याच्यामुळे आपल्याला त्या झाडाला स्पर्श करून आपल्या मनातली जी पण इच्छा आहे ती बोलायची आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, तुम्ही करून तर पहा, तुम्हाला नक्की त्याचा खूप चांगला असा फायदा मिळणार आहे. कारण एकादशीच्या दिवशी जर आपण पिंपळाच्या झाडाची पूजा केली, सेवा केली तर त्याच्यामुळे श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळतात. आणि जर त्यांचे आपल्यावर आशीर्वाद असले तर आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचे दुःख दारिद्र्य हे राहत नाही.
म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना ह्याचा लाभ मिळेल. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.